सईला पण हा, खाऊ दे, खाऊ दे, खा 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 खा.
खाऊ दे, खाऊ दे का? जा तुम्ही पाय देऊ मस्त. ते संपला का परत या.
मस्त इथे गरम गरम भजी तळतोय आता आम्ही दोघी.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा. गणपती बाप्पांचं काल विसर्जन झालं आणि आदल्या दिवशी आपण लगेच विसर्जनानंतर डेकोरेशन वगैरे काही काढायचं नसतं, एक दिवस तरी ते तसंच ठेवायचं, म्हणून मी बाप्पांना तिथेच ठेवलं. आपले या वर्षीचे बाप्पा आता मंदिरामध्ये ठेवायचे, तर मंदिर स्वच्छ पुसून घेतलं. आणि काल तुम्हाला माझा व्हिडिओ आला नाही, काही कारणांमुळे व्हिडिओ एडिट करायलाच वेळ नव्हता मला. आता इथे बाप्पांना बसवण्यासाठी वस्त्र टाकलं आणि स्वस्तिक काढते शुभचिन्ह म्हणून. आपल्या लाडक्या बाप्पांच्या विसर्जनाचा व्हिडिओ बघून बऱ्याच ताईंना खूप रडायला आलं आणि खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट पण केल्या, पण मी कमेंटला अजून रिप्लाय दिलेला नाही, फक्त कमेंट सर्वांच्या वाचल्या. आणि आता नवीन रूपामध्ये आपल्याला बाप्पा रोज दिसतील व्हिडिओमधून. तर आपले बाप्पा हे पण खूप क्यूट आहे, एकदम लहान बाळासारखे दिसतात ना. तर मी त्यांना आता उचलून स्वस्तिकवरती इथे स्थापन केलं. मंदिरात ठेवल्यानंतर खूप छान दिसत होते बाप्पा आणि दिवा वगैरे लावून दिला. आता जिथे आपण डेकोरेशन केलेले स्वस्तिक काढून तिथे बाप्पांना स्थापन केलं होतं, तर ते तांदूळ वगैरे सर्व काही उचलते आणि सर्व काही माळा वगैरे काढून घ्यायच्या आहे. आदल्या दिवशी विसर्जन झाल्या झाल्या लगेच आपल्याला काढायचं नसतं डेकोरेशन, त्यामुळे मग मी ते तसंच ठेवलं होतं. आणि हे बघा बाप्पा किती सुंदर दिसत आहे मंदिरामध्ये. आणि हे बघा सकाळी सकाळी राहुल दादासोबत कोण कोण आलेलं आहे, अंशू आणि शिव. व्हिडिओला तर छान सुरुवात झाली, पण पुढे जाण्याआधी ना तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. नमस्कार सर्वांना. काही दिवसाआधी मी तुम्हाला भांजू नावाच्या गणित कोर्सविषयी माहिती सांगितली होती, ज्यामध्ये आम्ही आमच्या शिवचं नाव रजिस्टर केलं होतं. आणि आज मी पुन्हा आली आहे तुमच्यासाठी एक खास बातमी सांगायला, कारण आमच्या शिवची प्रगती ना काही आठवड्यामध्येच खूप छान झाली आणि त्याचा आत्मविश्वासही खूप वाढला. आता तो गणिताचे कोणतेही प्रश्न पेन पेपर न घेताच सोडवू शकतो आणि यामुळे त्याचे मार्क्स पण हळूहळू वाढायला लागले. आणि अजून एक खरं बोलायचं तर त्याला अभ्यासामध्ये ना अजूनही मजा यायला लागली आणि ते बघून आम्हाला सर्वांना खरंच खूप आनंद होतो. पण आता तुम्ही फक्त माझं बोलणंच नका ऐकू, तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवते. तर चल शिव, आपण काय काय शिकलो सर्वांना दाखवू. ए बस, आता हा आमचा शिव. तर आता शिव माझ्या शेजारी बसलाय आणि राहुल दादा त्याला काही प्रश्न विचारणार आहे, तर तो आता प्रश्नांची उत्तरं कशी देतो तुम्ही बघा नक्की.
विचारू का शिव?
विचार.
ठीक आहे. 125 इंटू 8 किती?
1000.
ओके, बरोबर. 96 डिवाइड बाय 4 किती?
24.
अरे बापरे. 27 इंटू 4 किती?
108.
अरे भाई, एक नंबर.
अरे वा, खूप हुशार झाला रे.
360चा हाफ किती होतो शिव?
180.
एक नंबर, मस्त. 200चा 15% किती होतो?
30.
अरे हुशार आहे, मस्त. आणि 12 इंटू 12 किती सांगचा?
144.
हा, हुशार आहे, हुशार आहे.
भारी रे, सर्व उत्तर पटापट दिले.
<laughs> हा.
तुला गणित विषय आवडतो आता? हा, मजा येते का शिकायला? <laughs> कार्टून असतात ना गणितात, त्याच्यामुळे अजून भारी भारी वाटत असेल तुला. तर तुम्ही बघितलंच आता शिवने किती छान मस्त फटाफट सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि शिवला आता गणित विषयामध्ये खूप आवड निर्माण झाली आहे. तर हीच आहे भांजूची खरी किमया. तर इथं असं शॉर्टकट आणि ट्रिक्स मध्ये ना शिकवलं जातं, ज्यामुळे मुलं पेन पेपर न घेता फटाफट गणिताची उत्तरं सोडवू शकतात आणि त्यांचा आत्मविश्वास पण वाढतो. गणित विषयाची भीती कायमची कमी होते. आणि आता एक खास दिवस मी तुमच्यासाठी ऑफर घेऊन आली आहे. जर पहिल्या 50 लोकांनी माझी लिंक जर रजिस्टर केली तर त्यांना पूर्ण कोर्सवरती 25% डिस्काउंट मिळेल. हा कोर्स फक्त भारतामध्येच नाही तर UK, USA, UAE, Canada आणि 19 देशांपेक्षाही जास्त देशांमध्ये उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंटमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तुमच्या मुलाचा फ्री डेमो क्लास बुक करा. तुमचीही मुलं भांजूच्या गणित विषयी प्रेम करायला लागतील, त्यांना एक आवड निर्माण होईल, हे पक्का आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आता येतोय तुम्हाला. मी माझ्यासाठी ना दूध घेतलंय, चहा काही मी घेत नाही आता, चहा बंदच केलेला आहे. तर म्हटलं चला कॅल्शियम वाढतं दूध पिल्याने, आता दूध घेते मस्त कडक कडक. आणि त्यानंतर जायचं आहे आईच्या घरी, कारण आज आहे ना पितृपक्षाला सुरुवात झालेली. तर आईच्या घरी ना पहिल्याच दिवशी पतिप्रदेला आजोबांचं श्राद्ध असतं, तर मग आईने बोलवलं आहे सगळ्यांना, मग आम्ही तिकडे जाऊ. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आपले बाप्पा पण तुम्हाला दिसत आहे, सकाळी सकाळी बाप्पांचंही दर्शन झालं. चला, बाप्पांचं विसर्जन झालं की दुसऱ्याच दिवशी आईच्या घरी पितृश्राद्ध असतं आजोबांचं. पण दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आणि ग्रहण होतं, त्यामुळे मग त्या दिवशी बऱ्याच जणांनी श्राद्ध घातलं नाही. आज पहिला दिवस होता, तर आज घरामध्ये पितृश्राद्ध होता आणि त्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो होतो. सागर भाऊ माझ्याकडे आला होता आणि पितरांसाठी भरपूर मोठी खीर करायची होती, तर त्यासाठी बदाम वगैरे लागत होते, तर मग माझ्याकडूनच मी त्याला दिले. आणि मी पण इकडे आली, साक्षी आलेली होती स्वयंपाकाला मदत, अर्चनाची भाऊजाई अंकिता आलेली आहे, तर तिच्या शेजारी उभी आहे. आणि अंशूचं चालू आहे काहीतरी खायचं काम. तर तुम्हाला काही काही स्वयंपाक झाला आहे ते दाखवते. तर हे बघा मस्त कढी बनवलेली आहे, कारण पितर जेवायचे म्हटले ना तर खूप साऱ्या नातेवाईकांना आपल्याला सांगावं लागतं.
आणि सर्वांसाठी हा स्वयंपाक बनवायचा चालू आहे. उडदाचे वडे मेन असतात ह्या स्वयंपाकामध्ये आणि अळूवडी, बऱ्याच भाज्या असतात, मेथीची भाजी, गवारची भाजी, कारलं, डांगर, भेंडी, बरेच पदार्थ करावे लागतात. आणि अर्चना इथे गुळाच्या गोड पुऱ्या बनवत होती, परातमध्ये पीठ आहे ना तयार करत होती पुऱ्यांचं. आणि हे माझे आजीबाबा आहे, त्यांचे फोटो इथे ठेवलेले होते.
इथे पडवीमध्ये मस्त चपात्या चालू आहे. साक्षी आली आहे, अंकिता आली, अर्चनाची भाऊजाई. तोशाली नंतर येणार आहे का? हां, मस्त मोकळ्या वातावरणात चपात्या छान होता ना, बसल्या बसल्या जास्त करायच्या आहे ना. हां, आज पाऊस नाही, वातावरण छान आहे. अंशू पाय टेडी घेऊन झोपली आहे. अंशू, मी कधीचे आले, झोपा झोपा, करा आराम. अहो तिकडे बसले होते, बसा.
एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये मस्त तांदळाची खीर बनवलेली होती. दूध, मावा, ड्रायफ्रूट, साखर, साजूक तूप सर्वच टाकलेलं होतं, खोबरं वगैरे. तर छान मस्त असा खिरीचा सुगंध सुटला होता, घरभर पसरलेला होता. कारण पितरांना जेव घालताना भरपूर अशी खीर बनवावी लागते. आता 15 दिवस कोणाकडे ना कोणाकडे पितृश्राद्ध असणारच आहे, तर त्यासाठी ही सर्व काही तयारी चालू आहे. आता उडदाच्या डाळीचे वडे आणि भजी मीच बनवणार होते. संध्या पण आलेली होती. आल्यानंतर तिने ना गोड पुऱ्या लाटल्या आणि इथेच बाहेर ओट्यावर आम्ही सर्वजण गप्पा मारत होतो. अर्चनाची आई पण आलेली आहे, प्रियंका पण आलेली होती. एखादा मोठा कार्यक्रम असला ना तर बराचसा स्वयंपाक आम्ही इथे ओट्यावरच करतो शेगडी लावून, कारण सर्वांना मग बसता येतं, काही ना काही करता येतं. घरामध्ये किचन अगदी छोटं आहे तर तिथे एवढ्यांना जमत नाही, मग त्यामुळे मग घरामध्ये थोडासा स्वयंपाक चालू होता, अर्चना बनवत होती आणि बाहेर काही आम्ही बनवत होतो. तर आता बाहेर तळण वगैरे सर्व काही काढायचं होतं. कालपासून पितृश्राद्धच चालू झालेलं आहे. तर ह्या 15 दिवसामध्ये ना प्रत्येकजण आपापले पितर जेवू घालतात, कारण पितरांना हे 15 दिवसच दिलेले आहे देवाने. आणि म्हणतात की 15 दिवस आहे ना स्वर्गाचे दरवाजे उघडलेलेच असतात, त्यामुळे पितर आपल्या घरी येऊन आहे ना जेवण करतात. आणि आपण कावळ्याला कोणी घास टाकतं किंवा कोणी नैवेद्य ठेवतं आपल्या घरावरती, तर आमच्याकडे पण घरावरतीच नैवेद्य टाकतात, देतात. कावळे तर आता जास्त काही राहिले नाही, पण मग ज्या आपल्या पूर्वीपासून चाललेल्या रीती आहे त्या सर्व काही आपल्याला कराव्याच लागतात. आणि पितरांच्या नावाने आपल्याला उपास करू जेवू घालावे लागतात, म्हणजे त्यांच्या रूपामध्ये येऊन ते जेवण करतात. तर असं काही आहे. आता इथे आम्ही मस्त सुरुवातीला कुरडई तळून घेतल्या, कारण खरकटं तेल जर झालं ना म्हणजे भजी वगैरे काढली नंतर कुरडई मग उठत नाही, त्यामुळे कुरडई तळताना ना कधी पण सुरुवातीलाच कुरडई तळायची, म्हणजे त्या छान तळल्या जातात. आणि भरपूर कुरडया तळायच्या होत्या, तर मग आम्ही दोघी पण आता संध्या आणि मी तळते.
स्वयंपाकाला तर खूप उशीर लागतो या, त्यामुळे सकाळी सकाळी खूप लवकर सुरुवात केली होती अर्चनाने, आईने. आदल्या दिवशी पण सर्व काही भाजीपाला निवडून ठेवावा लागतो. बरीचशी कामं आदल्याच दिवशी त्यांनी केलेली होती. आम्ही पण आमची सकाळची कामं आटपून 9-9:30 वाजता आलो होतो आईच्या घरी. आमच्यासोबत फक्त जया तुम्हाला दिसणार नाही, कारण आजच तिच्या घरी पण पितृ.श्राद्ध असतं, त्यामुळे तिला येता येत नाही आईच्या घरी, त्यामुळे मग त्यांचं कोणीच दिसणार नाही तुम्हाला, कारण आपल्या घरात जर पितृ.श्राद्ध असलं तर दुसरीकडे जेवायला जाता येत नाही, म्हणून मग ती नाही आली. तर चला आता आम्ही इथे ना मस्त गोड गुळाच्या पुरी तळून घेतो. त्यानंतर भजी, उडदाचे वडे बरंचसं तळून बाकी होतं. जवळपास 2-2.5 तास आम्ही हे तळतच होतो. आता मी उडदाचे वडे तळायला घेतलेले आहे. तर हे सर्व काही उडदाची डाळ पीठ अर्चनाने तयार करून दिलेलं होतं मला. याला भोकाचे वडे पण म्हणतात आमच्याकडे, कारण त्याला होल पाडतात ना. तर अशा प्रकारे मी करते, प्लॅस्टिकच्या कागदावरती पीठ थापून मध्यभागी त्याला होल करते. तर हे बघा खूप छान असे मस्त हे खुसखुशीत वडे झालेले होते. तर पित्राचे वडे असेच करतात, तर चवीला पण खूप अप्रतिम लागले होते. सर्व काही स्वयंपाक झाला आमचा. बाहेर मस्त गरम गरम उडदाचे वडे भजी तळायचं काम चालू होतं आणि घरात सर्वांना जेवायला बसवलं होतं. पूजाचे पप्पा, आत्याचा मुलगा, अर्चनाचे भाऊ, वडील, सौरभ सर्वजण जेवायला बसले.
तुला काय आवडलं? वडा, मेदू वडा. सईला पण खाऊ दे, खाऊ दे, खा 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 खा.
खाऊ दे, खाऊ दे का? जा तुम्ही पाय देऊ मस्त. ते संपला का परत या.
मस्त इथे गरम गरम भजी तळतोय आता आम्ही दोघी.
उडदाच्या डाळीच्या वड्या वड्याचं पीठ एवढंच आहे का सगळं आता?
हा ते थोडं आहे, ते करते ना.
आता इथे आम्ही बाहेरच चपाती पण बनवतोय. आधीच्या चपात्या थोड्याशा शिल्लक राहिलेल्या होत्या, त्यामुळे मग जशा लागेल तशा चपात्या आम्ही बनवल्या, कारण खूप जास्त नंतर मग त्या शेळ्या पडतात आणि उरतात. बाकीचे सर्वजण हळूहळू येत होते. सागर भाऊचे फ्रेंड पण आलेले होते, ते पण बसले होते. मावशी पण आलेली होती, बाकीच्या मावशी पण अजून येणार होत्या. आम्ही सर्वजण मस्त इथे ओट्यावरच गप्पा मारत होतो. मला, आईला, संध्याला, आम्हाला तिघींना पण सोमवारचा उपवास होता, त्यामुळे मग आई बोलली की मस्त आपल्याला चकली नाहीतर वेपर्स काहीतरी तळ उपवासाचं. त्यामुळे इथे मी मस्त साबुदाणा बटाटा चकली आणि वेपर्स तळायला काढलेले आहे.
तर इथे लोखंडीच कढई ठेवलेली शेगडीवरती आणि उपवास होता आम्हाला सोमवारचा, त्यामुळे मग सोमवारचा उपवास काय आम्हाला सोडायचा नव्हता. 6 नंतर आम्ही जेवणार होतो, म्हणून मग मस्त इथे ताट भरून एवढ्या चकल्या, पापड वगैरे सर्व काही तळून घेतलं आणि नंतर मग आम्ही सर्वांनी तेच खाल्लं. त्यानंतर मग पूजा, ऋतू त्यांना पण सांगितलं होतं, तर ऋतू जॉबला जाते आणि ऋतूचे मिस्टर आणि पूजा दोघे पण आले होते.
नाही येत रोड मस्त आहे पण.
मावशा आत्ताशी आलाय जेवायला, पोटभर जेवा.
आमच्या ड्युट्या असतात.
मावशी शाळेत गेली होती भात शिजवायला ना, अंगणवाडीच्या शाळेत.
हायस्कूलच्या शाळेत, अंगणवाडीत नाही मी.
हा, हायस्कूलला, <laughs> अंगणवाडीच्या.
ही शाळेत आहे, ही अंगणवाडीत आहे.
हा,
माझी तब्येत नाही बरी, पण कढी पिऊ राहिलो बाई.
छान झाला का स्वयंपाक सांगा?
एक नंबर.
छान आहे ना? आता आम्हाला उपवास आहे बाई,
त्या संध्याकाळी खाणार आहे.
तुम्ही संध्याकाळी गरम
आम्ही संध्याकाळी जेवणार आहे.
संध्याकाळी गरम गरम वडे भजे.
पीठ ठेवलंय भजीचं तसंच निम्म. आम्ही
वड्यांचं बी.
4-4:30 वाजले होते. मावशीन त्या पण आता घरी निघाल्या होत्या. तर आम्ही सर्वजण आता आमच्या घरी चाललो आहे, कारण मावशीला आणि त्यांना घर बघायचं होतं. घराचं काम माझं कुठपर्यंत आलं. चला आता आम्ही चालली घरी, माझ्यासोबत सर्वजण चालले घरी. तुला पण यायचं आहे माझ्यासोबत?
तुमच्या इथं ये ना.
हे बघा, अंशू आणि सई दोघी पण सागर भाऊ सोबत चालले आहे आता स्कूटीवरती आणि दोघींना पण त्याने असं पुढं उभं केलं, आई मागे बसले आणि ते ना मग आमच्या घरी गेले. नंतर मग आम्ही सर्वजण आता पायी पायीच आलो. तर प्रियंका, अर्चना, मोठी बहीण संध्या सर्वच होते. मावशीची मुलगी पण आलेली आहे छकुली, तिलाही बघायचं होतं. तर चला, हा मुख्य दरवाजा आहे माझ्या घराचा आणि इथूनच घराची एंट्री आहे. तर पुढे हॉल आहे आणि इकडच्या साईडला किचन आहे. तर किचनला पण मी गॅलरी केलेली आहे आणि ह्या पायऱ्या आहे वरती येण्यासाठी. संपूर्ण घराचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच. तर सर्व काही झाल्यानंतर अजून काही काम पूर्ण झालेलं नाही आहे, बांधकाम चालूच आहे आणि हे माणसे पण कामगार काम करताय तिथे. तर जिना तर तुम्हाला दाखवला मी कोणत्या बाजूला आलेला आहे. मावशी येते वरती जिन्याने हळूहळू. तर मावशीलाही घर बघायचं होतं. आमचं सर्वांचंच घराचं काम सध्या चालू आहे, प्रत्येकजण एकमेकांकडे जातं. आता हे टॉयलेट बाथरूम बांधलेलं आहे, बेडरूमच्या समोरच आहे अगदी. तर हा बेडरूम जास्त काही मोठा नाही आहे, 11 बाय 12चा हा बेडरूम आहे, पण बरा आहे, खूप जास्त छोटाही नाही आणि खूप जास्त मोठाही नाही. याला 2 खिडक्या काढलेल्या आहे मोठ्या मोठ्या. इकडे कपाट वगैरे लावायला जागा काढलेली आहे आणि घराच्या पाठीमागचा एरिया पण मोकळाच आहे, म्हणजे रस्ता आहे तिकडे पाठीमागून. तर हे बघा, खाली सर्व काही बांधकामाचं हे मटेरियल पडलेलं आहे. तिथून मग आम्ही पुन्हा घरी आलो आईच्या. मला संध्याला आणि आईला जेवायचं होतं. 6-6:30 वाजले होते. आम्ही लवकर उपवास सोडून घेतला. सर्व काही स्वयंपाक पुन्हा आम्ही गरम करून घेतला. बराच स्वयंपाक शिल्लक होता. रात्री आम्ही तोच स्वयंपाक खाला. पूजाचे पप्पा आणि वडील पण आलेले होते, ते पण जेवायला बसले. मामाही आलेले होते, मामीला काही यायला जमलं नाही. तिथेच जरा वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि घरी यायला 10 वाजले होते. आता 11:30 वाजले.
आईच्या घरून आल्यानंतर मी व्हिडिओ एडिट केला आणि मला आता खूप झोप लागली आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.